नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नुकतीच म्हणजे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एम पी एस सी आयोगाची कंबाईन पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी आहे तर त्याच्यासाठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि ती जी भरती प्रक्रिया आहे तर त्याच्यासाठीची परीक्षा जी आहे तर ती नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केली जाणार आहे. तर त्या परीक्षेची जी आहे तर तो अभ्यासक्रम काय असणार आहे, याच्यासोबतच बुक लिस्ट तुम्हाला काय असणार आहे तर ती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जे आहे तर प्रिलिम एक्झामचा जो अभ्यासक्रम आहे तर तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. याच्यासाठी जे आहे तर पूर्वपरीक्षा जी असते संयुक्त पूर्वपरीक्षा घेतली जाते. शंभर गुण शंभर मार्क प्रश्न आणि तुम्हाला वेळ जे आहे तर ते एक तासाचा असतो आणि एक तासामध्ये तुम्हाला हा पेपर जो आहे तो मॅनेज करायचा असतो. त्याच्यासाठी जे आहे सगळ्यात बेस्ट ऑप्शन की तुम्ही व्यवस्थित स्टडी करा, रिव्हिजन करा आणि टेस्ट सिरीज जे आहे तर किमान दोन टेस्ट सिरीज जे आहे तर जॉईन करा आणि फिजिकली जाऊन टेस्ट सिरीज जे आहे तर तुम्ही देण्याचा सोडवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे एक तासामध्ये पेपरचं जे पूर्ण ॲनालिसिस करणं आणि तो टाईम मॅनेजमेंट करणं आपल्याला त्याच्यामध्ये जमत असतं सरावाने, त्यामुळे ते करा. त्यासोबतच तुम्ही जुने प्रश्नपत्रिका जे आहेत तर ते फॉलो करा. याच्यासाठी तुम्हाला मी सांगेल आयोगाचे जे प्रश्नपत्रिका आहेत तर त्या फॉलो करा किंवा मग तुम्ही आप्पा हातनुरे सरांचं जे आहे तर प्रश्नपत्रिका विश्लेषणाचं एक बुक येतं तर लोकसेवा पब्लिकेशनचं, तर तुम्ही ते चेकआउट करू शकता. ते बुक बेस्ट आहे. मी तरी तुम्हाला सजेस्ट करेन की ते बुक तुम्ही परचेस केलं पाहिजे. त्यासोबतच जे आहे ते तुम्हाला ते बुक जे आहे विश्लेषणासह दिले असल्या कारणाने तुम्हाला सगळे प्रश्नपत्रिका एकाच बुकमध्ये मिळतील. यासोबतच तुम्हाला विषयानुसार जे विश्लेषण आहे तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर ते बुक तुम्ही रेफरन्स म्हणून यूज करू शकता. याच्यासोबतच जे आहे तर तुम्हाला पूर्वपरीक्षेसंदर्भातला अभ्यासक्रम जो आहे तर तो अशा प्रकारचा आहे. तर नकारात्मक गुण पद्धती जी आहे ती वन फोर्थ असते. मग तर बघू शकता हा न निगेटिव्ह मार्किंग जे आहे ते तुम्हाला वन फोर्थ म्हणजे तुमचे चार चुकीच्या प्रश्नासाठी एक बरोबर उत्तर जे आहे ते गुण कापले जातात, म्हणजे त्याचं नकारात्मकमध्ये मोडलं जातं. जर तुम्हाला ते माहिती नसेल तर ते तुम्ही बघून घ्या. त्यानंतर मग आता अभ्यासक्रमासंदर्भातलं बघूया. तर ह्याच्यामध्ये इतिहास मग विशेषतः आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास जो आहे तर त्याच्यावर तुम्हाला प्रश्न असतात. मग महाराष्ट्राच्या इतिहासासाठी जे आहे तुम्हाला समाधान महाजन सरांचे जे बुक आहे ते पार्ट वन पार्ट टू किंवा जुनं तुमच्याकडे असेल तर ते बेस्ट आहे, किंवा मग त्याच व्यतिरिक्त तुम्ही तुमच्याकडे जे आहे समाधान महाजन सरांचं बुकसोबतच तुम्ही विपुल थोरमोटे सरांचं एक बुक आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण समाजसुधारक जे आहे ते विविश विश्लेषणासह दिलेलं आहे आणि एकदम बेस्ट बुक आहे. वाचण्यासाठी पण एकदम सुटसुटीत आणि मोठ्या अक्षरामध्ये बुक आहे विपुल थोरमोटे सरांचं, तर तुम्ही ते रेफरन्स म्हणून वापरू शकता. किंवा मग तुमच्याकडे वेगळं गाठाळ किंवा इतर पब्लिकेशनचं बुक असेल किंवा मग कोळंबे सरांचं जरी बुक असेल तरी पण तुम्ही तुमच्याकडे जो रेफरन्स आहे तर ते तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, मग महाराष्ट्राच्या भूगोल त्याच्या विशेषतः जे आहे भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलावर जास्त प्रश्न असतात. तर मग महाराष्ट्राच्या भूगोलसाठी तुम्ही सौदी सरांचं बुक वापरा किंवा मग त्याच्यासोबतच जे आहे तर महाराष्ट्राचा आणि भारताचा भूगोल हे दोन्हीसाठी सौदी सरांचं जे बुक आहे ते बेस्ट आहे. तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये दुसरं बुक जे आहे ते सजेस्ट करणारच नाही. त्यानंतर पुढचं जे आहे अर्थव्यवस्था, मग अर्थव्यवस्थेमधले जे घटक आहेत तर तुम्ही पु पुस्तक जे आहे तर जुने प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण केल्याच्या नंतर तुम्हाला पुस्तक लक्षात येतीलच. तर मी तुम्हाला सांगेल की याच्यासाठी कोळंबे सरांचं बुक जे आहे ते बेस्ट आहे अर्थव्यवस्थेचं. सध्या नवीन आवृत्ती जी आहे तर ती मार्केटमध्ये आलेली नाही आहे. एक सा सात आठ दिवसामध्ये नवीन आवृत्ती येईल, तर तुम्ही ते अर्थव्यवस्थेचं बुक जे आहे तर ते परचेस करा आणि त्यानुसार अभ्यास करा. त्यानंतर चालू घडामोडीसाठी तुम्हाला कम किमान तुम्हाला अठरा महिन्याचं किंवा पंधरा महिन्याचं किमान तुम्ही करंट केलेलं असणं आवश्यक आहे. यासाठी बेस्ट जर तुम्ही आत्ता जर तयारी करत असाल तर सिम्प्लिफाईडचं इयरबुक मिळतं, इयरबुक घ्या किंवा मग पृथ्वी परिक्रमा जर तुम्हाला मिळाले क किमान एक वर्षाचे तर ते बारा महिन्याचे बारा परिक्रमा जे आहेत ते पूर्ण करा. त्यानंतर तुम्हाला राज्यघटनेसाठी तुम्ही एम लक्ष्मीकांत सरांचा बुक यूज करा किंवा कोळंबे सरांचं जे बुक आहे तेही यूज केलं तरी चालेल. दोन्हीपैकी तो दोन्ही बेस्ट आहेत, जे तुम्हाला प्रेफरेबल आहे ते तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर सामान्य विज्ञानसाठी तुम्हाला जे जुने प्रश्नपत्रिका विश्लेषण केल्यानंतर सचिन भस्के सरांचं जे बुक आहे ना त्यामधनं तुम्ही करू शकता किंवा काही टॉपिक जे आहेत तुम्हाला ते शालेय बुक जे आहेत तर स्टेट बोर्डमधनं करावे लागतात. त्यानंतर गणित बुद्धिमत्तासाठी तुम्ही अनिल अंकलकी वापरा, पंढरीनाथ राणेचं वापरा किंवा मग सगळ्यात बेस्ट आता सध्या मार्केटमध्ये जे आहे तर सचिन ढवळे आणि संदीप आरगडे सरांचे जे बुक आहेत ते पण बेस्ट आहेत. तुम्ही ते दोन्हीपैकी कुठल्याही प्ल पब्लिकेशन वापरा, परंतु जुने प्रश्नपत्रिका विश्लेषण केल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल की कुठलं पब्लिकेशन आपण घेतलं पाहिजे. तर दोन्ही बेस्ट आहेत, दोन्हीपैकी कुठलंही तुम्ही घेतलं तरी चालेल. त्यानंतर गणित बुद्धिमत्तेसाठी तुम्हाला सांगितलं तर हे संपूर्ण अभ्यासक्रम, त्यासोबतच तुम्हाला जे याच्यासाठीचा जो बुकलिस्ट आहे कंबाईन पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीससाठीची तर ते मी तुम्हाला इथं सांगितलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.